कोपरगाव तालुक्यातील झगडे फाटा ते रांजणगाव देशमुखपर्यंत राज्यमार्ग 65चे डांबरीकरणाचे काम गेल्या काही महिन्यांपूर्वी झाले असून अवघ्या 7-8 महिन्यातच 10 कोटी रुपये खर्च करून बनवलेला रस्ता उखडण्यास आणि खड्डे पडण्यास सुरुवात झाली आहे. पोहेगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांना अनेक दिवस रस्त्याच्या दुरावस्थेमुळे त्रास सहन करावा लागला आणि रस्ता चांगला झाला नाही, तोच उखडण्यास सुरुवात झाल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला असून रस्त्याच्या संदर्भात माय न्यूजच्या कॅमेऱ्यासमोर तक्रारींचा पाढा वाचत असतानाच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी रस्त्याने जात असताना तेथे थांबले. यावेळी ग्रामस्थांनी थेट त्यांच्यासमोरच आपल्या तक्रारी मांडल्या.
तुम्ही प्रत्यक्ष दर्शनी आले. <laughs> अहो, रोज आम्ही या रस्त्याने जाया करतो. गेल्या आठवड्यामध्ये या खड्ड्यांमुळे जवळजवळ 2-3 माणसांचा मृत्यू झालेला आहे. मध्ये एक येवल्याचे डॉक्टर पुण्याला चालले होते.
वाढत चालले ना खड्डे.
हे खूप वाढत वाढत चालले.
बघा तुम्ही आता लगेच वाढत आणि एक 15 दिवसात आहे ना पहिल्या स्थितीत येईल डायरेक्ट.
म्हणजे आपण लाईट व्हेकल वाले ना खड्डे हुकवतो, पण हे जे बिचारे मोठे मल्टी ॲक्सेल चालताना यांना फार त्रास होतो.
गेल्या अनेक वर्षांपासून पोहेगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना रस्त्याच्या खड्ड्यांमुळे होणारा त्रास टाळण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी झगडे फाटा ते रांजणगाव देशमुख तालुका हद्द रस्ता दुरुस्तीसाठी 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला. त्या निधीमधून रस्त्याचे डांबरीकरणाचे काम मागील काही महिन्यांपूर्वी झाले असून पावसाळा सुरू होताच डांबर आणि खडीची फारकत होण्यास सुरुवात झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याची वेळीच काळजी घेऊन रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
ज्या रस्त्यावर उभा आहे हा आहे कोपरगाव तालुक्यातील झगडे फाटा ते संगमनेरला जोडणारा पोहेगाव मार्गे रस्ता. ह्या रस्त्याने कंटिन्युअस शिर्डी महामार्गावरून जी जड वाहतूक होते ती गेल्या 5 ते 6 वर्षापासून पोहेगाव मार्गे वळवलेली आहे. परंतु माझ्या माहितीनुसार 10 वर्षापासून ह्या रस्त्याला कुणीही वाली नाही. मध्यंतरी 2 ते 3 महिन्यापूर्वी ॲडव्होकेट खालकर साहेब यांनी आंदोलन करून ह्या रस्त्याचं जरा लक्ष वेधलं. त्यानंतर ह्या रस्त्याचं काम महाराष्ट्र शासनाने काही निधी देऊन हा रस्ता कॉन्ट्रॅक्टरकडून करून घेतला. परंतु हा रस्ता तयार होऊन आज अखेर फक्त 2 ते 2.5 महिने झालेले आहे आणि अजून पोहेगाव परिसरामध्ये झिमझिम पाऊस चालू आहे. तरी पण आज आम्ही ज्या रस्त्यावर उभा आहे त्या रस्त्यावर जवळजवळ संपूर्ण रस्त्याला खड्डे पडलेले आहे. आणि मागच्या आठवड्यामध्ये आम्ही संगमनेरला गेलो, त्यावेळेस कॉन्ट्रॅक्टरचे काही लोक ह्या रस्त्याला तात्पुरत्या स्वरूपात डागडुजी करताना दिसले. परंतु या रस्त्यावरून इतकी मोठी 10-10, 15-15 टायरची हेवी वाहतूक वाहते, तर हा रस्ता अजून जर पाऊस 10 दिवस कंटिन्युअस चालला तर याची 100% पूर्णता परत ज्याप्रमाणे लोकांना त्रास होता पोहेगाव परिसरातील आणि आसपासच्या लोकांना, मागील काही दिवसापासून या रस्त्यावर विद्यार्थी, काही नागरिक जाताना यांचे अपघात झालेले आहे.
या अपघातांमध्ये 4 ते 5 लोक मृत्युमुखी पडलेले आहे. मागे एक येवल्याचा प्रवासी पुण्याला जात असताना डॉक्टर होता, त्याचा मोटरसायकलचा ॲक्सिडेंट होऊन तो पण मृत्यू पावलेला आहे. 100% परत एकदा याचं पूर्ण काम व्हावं अशी आमची परिसरातील लोकांची मागणी आहे आणि याकडे सरकारने त्वरित लवकरात लवकर कार्यवाही करावी अशी मी विनंती करतो.
वारंवार रस्ता उखडत असल्याने नागरिकांनी याचे कारण कोपरगाव येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता शिंदे यांना विचारले असता त्यांनी सांगितले की रस्त्याच्या क्षमतेपेक्षा अधिकचा भार आणि मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक या रस्त्यावरून असल्याने वारंवार रस्त्यावर खड्डे पडत आहेत. त्यामुळे अवजड वाहतूक या मार्गावरून इतरत्र वळवण्याची गरज आहे. नाहीतर किमान त्या दर्जाचा अंदाजपत्रक तयार करून मोठ्या निधीची तरतूद करावी लागेल, तेव्हाच या रस्त्याची दुरवस्था मिटेल असे म्हटले आहे.
ते तळेगावपर्यंत रस्त्याचं काम झालेलं आहे पर्यंतचं, तर वारंवार रस्ता खराब होण्याचं नेमकं काय कारण आहे?
आपण साधारण मागच्या वर्षी ह्या रस्त्याचं काम चालू केलं होतं. त्याच्यानंतर मागचा पावसाळा होण्यापूर्वीपर्यंत आपण BM पर्यंतचं काम आपलं झालेलं होतं, म्हणजे बिटुमिनस मॅकॅडमचा जो लेअर असतो तिथपर्यंतचं काम झालेलं होतं. आणि जे पॅचेस आता जे खराब झालेली जी लांबी आहे, साधारण आपलं एक 7-7.5 किलोमीटरचं काम झालेलं आहे पूर्ण डांबरीकरणाचं या रस्त्याचं. त्याच्यापैकी साधारण 1.5-1.75 किलोमीटर लांबी आहे अशी आहे का जी नेहमी वारंवार खराब होत राहते. त्या ठिकाणी आपण सर्व आवश्यक ट्रीटमेंट जे लागतात रस्त्यासाठी, म्हणजे क्रस्ट द्यायला आपण साधारण 30 सेंटीमीटरची क्रस्ट या रस्त्याला दिलेली आहे जिथं जिथं गरज होती त्या 1.5-1.75 किलोमीटरच्या लांबीमध्ये. पण मागच्या वर्षी याच ठिकाणी खराब झाला होता रस्ता, या वर्षी याच ठिकाणी खराब झालेला आहे. पर्टिक्युलर लांबीत वारंवार खराब होतो, याच्या मागची कारणं आता ती शोधावी लागतील, कारण आम्हाला वाटलं नव्हतं या वर्षी असं काही परिस्थिती उद्भवेल, परंतु ती परत या वर्षी पण त्याच लांबीमध्ये रस्ता खराब झालेला आहे. तर परत आपण या वर्षी आता काही वेगळ्या टेस्ट घेऊन, आधुनिक टेस्ट घेऊन आपण परत रस्त्याचं डिझाईन करून परत काय काम करता येईल का आपण त्याप्रमाणे विचार करू, वरिष्ठांना बोलवून थोडंसं.
स्थानिक नागरिक आपण जर बघितलं तर स्थानिक नागरिक असं म्हणताय की या ठिकाणी अवजड वाहतूक जाते, त्याचा काही परिणाम या रस्त्यावरती झालेला आहे का, काय वाटतं तुम्हाला?
निश्चित निश्चित. आता हा रस्ता आपला राज्यमार्ग दर्जाचा आहे. या रस्त्याची जी वाहन क्षमता आहे, म्हणजे डेली समजा हा रस्ता किती वाहनं, किती कॅपॅसिटीचे वाहनं तो घेऊन जाऊ शकतो, तर ह्या रस्त्याची क्षमता आहे 25 ते 30 हजार मेट्रिक टन वाहतूक वर्दळ ह्या रस्त्यावरून झाली पाहिजे दररोज. परंतु जी ही नॅशनल हायवेची शिर्डीची जी वाहतूक, अवजड वाहतूक जी इकडनं वळवलेली आहे राष्ट्रीय महामार्गाची, आता ही साधारण ती जाते 1 ते 1.5 लाख टन मेट्रिक टनाच्या घरात दररोजची. त्यामुळं ते रस्त्यावर त्याची कॅपॅसिटी नसल्यामुळं तर रस्त्याचं स्ट्रक्चरल फेल्युअर होतं. त्यातल्या त्यात ज्या ठिकाणी मूळ सॉईल जिथे खराब आहे जास्त, त्या ठिकाणचं स्ट्रक्चरल फेल्युअर जास्त होतं.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर खड्डे झालेले, यासाठी काय पर्याय आपण करणार आहोत?
नाही, आता आपण या रस्त्यासाठी आता यांच्या मागे काही जिथं मागे युनिट चालू झालं होतं, परंतु पावसाळा सुरू झाल्यामुळे त्यांनी थोडंसं थांबवलं की पावसाळ्यात डांबराने भरता येत नाहीत खड्डे. परंतु आम्ही आता त्यांना अशा सूचना दिल्या आहेत की डांबराने जरी नाही भरता आले तरी WBMमध्ये खडीमुरमामध्ये सदर रस्ता सुरळीत खड्डे भरून सुरळीत करून दिला पाहिजे. जिथे जागोजागी जे पाणी असं साठलेलं आहे ते पाणी काढून द्यायला त्यांना असं सूचना दिलेल्या आहेत. अवजड वाहतुकी संदर्भात सांगायचं झालं तर आम्ही शिर्डीचे DYSP साहेबांना अवजड वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यासंबंधात आम्ही एक त्यांना पत्र लिहिलेलं आहे. कारण ह्या रस्त्याची जर तेवढी कॅपॅसिटीच नसेल, क्षमता नसेल एवढी अवजड वाहतूक वर्दळ सहन करण्याची, मग आता रस्त्याचं जास्तीत जास्त स्ट्रक्चरल फेल्युअर होऊन सर्व रस्ता म्हणजे याप्रमाणे होऊ शकतो भविष्य.
कोपरगाव तालुक्यातील झगडे फाटा ते वडगाव पान फाटा या 33 किलोमीटर रस्त्यासाठी सुमारे 187.83 कोटी रुपयांचा निधी सन 2018 साली मंजूर केला होता. त्यासाठी राज्याचा हिस्सा 30 टक्क्याने 56.340 कोटी, तर आशियाई विकास बँकेचा हिस्सा 70 टक्क्याने 131.481 कोटी येत होता. मात्र याकडे कोपरगाव आणि संगमनेर तालुक्यातील राजकीय नेत्यांनी सोयीस्कर दुर्लक्ष केल्याचे दिसून येत असून उत्तर आणि दक्षिण भारताला जोडण्यासाठी महत्त्वाचं समजलं जाणाऱ्या या रस्त्यासाठी भरीव निधीची तरतूद व्हावी यासाठी कोपरगावचे आजी माजी आमदार आणि संगमनेरकर ज्येष्ठ नेते लक्ष घालणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.